आज पाणी खाली करायला आलोय खदानात. लय बेकार रोड आहे. ही गाडी दोन टनचा लोड, लय खड्डे आहे रोडला. ही गाडी कशी काम करते तुम्हाला दाखवतो. याच्यात दोन टाके आहेत, दोन हजार दोन हजार लिटर पाणी बसतं. इकडं मोटर आहे, मोटर आपली इन्व्हर्टरवर चालते. या गाडीत कसं बारक्या गाडीत बारक्या गाडीत कसं सारखं उतरून आपल्याला पाणी द्यायला लागतं ना, तशी या गाडीत गरज नसते. इकडे इन्व्हर्टर आहे, बटन बटन दाबलं का पाणी येतं. बारक्या गाडीमध्ये प्रत्येक बॉटलला खाली उतरून पाणी द्यावं लागतं, तसं याच्यामध्ये नाही. हे डिजिटल आहे, याच्यात बटन दाबलं का पाणी येतं, खाली उतरायची याच्यात गरज नसते. आणि बारक्या गाडीला तिथं एक टाकी खाली करायला एक ते दीड तास लागतो, तसं याला दीड ते दोन तास, फक्त याच्यात टाईम जास्त जातो आणि ट्रिपा कमी होतात. आणि त्याच्यात टाईम कमी जातो आणि ट्रिपा जास्त होतात, त्याच्यामुळे ती परवडते. त्याच्यात जास्त मेहनत आहे, पण ती गाडी चालवायला डिझेलला पण ती परवडते. आणि सगळ्या बाबतीत फक्त मेहनत जास्त आहे आणि याच्यात मेहनत कमी आहे, खर्च जास्त आहे. आज मला वाटते गाडी चालवणं एवढं बी सोपं नाही जेवढं आपल्याला वाटतं. हे सगळं रोड याचा आहे डंपरचा, मोठे मोठे खड्डे ते. आता इथं खदानात दोन टाक्या खाली करायचे मला किती चौदाशे रुपये भेटते. ही टाकी भरली आता हजार लिटरची. आता एक टाकी खाली करायचे, चौदाशे घ्यायचे आणि जायचं आपलं. पहिल्यांदाच आलो मी एवढ्या लांब. वजन काटा कुठे?
ही पाचशे लिटरची इकडे हजार एवढं भरलं का जायचं मग. मी पहिल्यांदाच एवढं लांब आलो. लांब किती आलो असं, पाच किलोमीटर लांब आलो. मला हे पाच किलोमीटर खूप लांब वाटतात, कारण मी गावातल्या गावात एक एक ते दोन किलोमीटरच्या वरती गेलोच नाही. ते गावातल्या गावातच फिरायचं गाडी घेऊन, त्याच्यामुळं मला हे पाच किलोमीटर खूप लांब वाटतं. आपलं पेमेंट घेतलंय आता, दोनशे लिटर राहिले आता. लय उशीर झाला या ट्रिपला, म्हणून मी ही गाडी घेत नाही. या गाडीला लय वेळ लागतो. बारक्या गाडीवर कसं सिंगल टाकी असते, पटपट पटपट होते, खाली उतरायचं द्यायचं पटपट, याला लय टाइम लागतो. इथले जे डंपर ड्रायव्हर आहेत त्यांचं सुद्धा खूप भारी आहे. त्यांना एका ट्रिपचे दोनशे रुपये भेटतात दिवसातून. ते पाच ते सहा ट्रिप ते पण करतात, त्यांना सुद्धा हजार ते बाराशे रुपये राहतात. हे पण चांगले, पण त्यांचं जरा रिस्की आहे नाही का. ह्यो रोडच एवढा बेकार आहे, मी ह्यो रोड बघून घाबरलोय. पहिल्यांदा एवढ्या लांब आलो मी. बघू हे कसे जातात फास्ट, त्यांचे टायर मोठे आहेत, त्यांना अनुभव पण आहे चांगलाच. हायवे ही गाडी भारी आहे बघा, याच्याने लवकर उरकत आहे.
आता भरतो टाक्या. बारक्या गाडीचे झाले सहा ट्रिपा आणि आपण खादानीत दोन टाक्या खाली केले त्याचे ते दोन असे आठ हजार लिटर पाणी आज विकलं गेलेले. त्यात आपलं प्रॉफिट झाला पाच हजार टोटल, सॉरी पाच हजार सहाशे. आणि त्यातले उधारी आणि डिझेल डिझेल आपल्याला टाकावं लागतं, ते खर्च काढून मला आज दोन हजार राहिले आणि बाकीचे मालकाला गेले. ते मालकाला एका ट्रिपचे तीनशे रुपये द्यावं लागतात पाण्याचे एका टाकीचे. तर आज मला दोन हजार राहिले.